नमस्कार, मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी. आज आपण बघणार आहोत एक सोलापुरी पदार्थ. त्या पदार्थाचं नाव आहे लांबोटी चिवडा. लांबोटी चिवडा म्हणजे मक्याचा चिवडा, पण त्यांचे ते मसाले वेगळे असतात आणि त्यांच्या त्या भाषेत ते लांबोटी चिवडा असं त्याला म्हणतात. तर चला आपण त्याचं साहित्य बघूया. हा लांबोटी चिवडा करण्यासाठी मी हे मक्याचे जे पोहे होते ते आधीच तळून घेतले, कारण खूप वेळ आपला जातो आणि मक्याचे पोहे तळायला जरा वेळ लागतो. मक्याच्या पोह्याबरोबरच हे सगळं साहित्य जे तुम्हाला इथे दिसतंय ते मी दाखवते आता. हे आहे शेंगदाणे, हे फुटाण्याचं डाळ, हे तीळ, हा कढीपत्ता पानं आणि हे खोबरं कापलेलं. हे पाच आयटम जे आहेत तर हे चार आयटम आपल्याला तळून घालायचे आहेत. तीळ आपण तसेच घालू शकतो कारण तीळ भाजलेले आहेत, पण तीळ फार जरुरी आहे. दुसरं, हे सगळं झाल्यानंतर आपल्याला हे पण साहित्य मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे जे साहित्य आहे आता मी तुमच्यासमोर ठेवलेलं, तर आपल्याला याचा मसाला करून घ्यायचा आहे. तर मसाला हा गोड आणि आंबट, गोड आणि तिखट चिवडा असतो, त्यामुळे ही पिठी साखर, त्यानंतर हे धण्याची पावडर, ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर, थोडासा मी हिंग घेतलेला आहे, त्यानंतर ही हळद, त्यानंतर हे साधं मीठ, थोडंसं लिंबू सत्व, ही थोडी शोप आणि हे लाल तिखट. हे जे मी तुम्हाला ही दाखवले की भाजलेल्या धण्याची पावडर. तर हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. तर मग आपण काय करू, आधी आपण हे सगळे पाचही पदार्थ यामध्ये तळून घालूया, कारण आपलं जेवढं मटेरियल आहे हे तेवढ्याच मटेरियलमध्ये आपल्याला हे बाकीचं साहित्य घ्यायचं आहे. तर आता हे जेवढं लागेल म्हणजे या पोह्यांच्या हिशोबाने पोह्यांच्या क्वांटिटीमध्ये जेवढं लागेल तेवढंच आपण पटपट पटपट तळून घेणार आहोत. बरं, हे सगळं साहित्य कोरडं आहे त्यामुळे याला काही जास्त तळायला पण वेळ लागणार नाही. दुसरी गोष्ट, हे दाणे माझे भाजलेले आहेत त्यामुळे हे दाणे पण तळायला वेळ लागणार नाही. खोबरं तळायला काही वेळ लागत नाही, कढीपत्ता पटकन तळून होतो आणि हे आपल्याला तीळ तर तसेच घालायचे आणि थोडेसे हे फुटाण्याचं डाळ. तर आता आपण बघूया. मग त्यानंतर मी तो मसाला जो आहे तो तुमच्यासमोर करून यामध्ये आपण घालू. तर आता बघू, तेल तापलं की मी थोडे शेंगदाणे यात घालून घेणार आहे.
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे चिवडे केले जातात. आपण बाजारात खातो तर त्या कॉर्नफ्लेक्सला नुसतं तिखट मीठ लावलेलं असतं आणि हा सोलापुरी लांबोटी चिवडा आहे तो खायला सोलापूरला बरेच लोक जातात. अजून थोडं गरम होऊ देते, कारण दाणे भाजले असल्यामुळे त्यांना जर आपण जास्त तळलं ना तर ते मग कडवट होतील. मग ते कडवट होऊ द्यायचे नाही आहेत म्हणून थोडेसे बस आपण लालसर करून घेणार आहोत. फुटायला लागले, आवाज येतोय फुटायचा. सगळ्यात आधी दाणेच तळून घेतले तर बरं पडतं, बाकीच्या फोडण्या मग बाकीचं जे आहे ते त्याच्यामध्ये उरतं, म्हणून करायचं नाही. तर हे दाणे आपले झाले आहेत आता, कारण भाजलेले दाणे असल्यामुळे खूप जास्त त्याला हे केलं तर बघा हे लाल झाले. हे भाजलेले दाणे मी या मक्याच्या पोह्यांवर घालून घेते. आता आपण दाणे तळून घेतलेले आहेत. मी आता गॅस कमी करते आणि आपण यामध्ये हे डाळवं तळून घेऊया. आपण हा जो मसाला करतोय त्याच्यामध्ये काय आहे, धणे पावडर आहे, पिठी साखर आहे, मीठ आहे. तर हे जे आपण पदार्थ तळून घेतो यामध्ये या पदार्थांना थोडं थोडं तेल चिकटतंच. आपण कितीही त्याला चाळणीतनं किंवा अजून याच्यापेक्षा बारीक गा झाऱ्यामधून असं काढलं तरी ते तेल राहतंच. दुकानामध्ये मात्र काय होतं, त्यांच्या त्या मोठ्या मोठ्या चाळण्या एका तेलाच्या डब्यावर ठेवलेल्या असतात आणि त्या तेलाच्या डब्यामध्ये ते तेल निथळत असतं, ते चिवडा करत असतात सातत्याने आणि ते टाकत असतात. संध्याकाळपर्यंत त्यामध्ये बरंचसं तेल जमा होतं. आता मी गॅस बंद करून टाकलाय कारण खोबरं लवकर लाल होतं. आता हे खोबरं मी यामध्ये टाकते, कारण पहिला खोबऱ्याचा लॉट काढेस तो दुसरं खोबरं बघा हे खोबरंही लाल झालं, ताबडतोब लाल झालं.
खोबरं आपण काढून घेतलं. आता आपण घालणार आहोत त्यामध्ये कढीपत्ता. कढीपत्ता चांगला कुरकुरीत तळला जातो, त्यामुळे याचा काही प्रश्न येत नाही. कढीपत्त्याचा छान वास सुटलाय. आता आपलं तळण सगळं झालं आहे, पण गॅस पण बंद केलेला आहे. तर आता आपण बघूया आपल्या या चिवड्याच्या हिशोबाने. आणि हे जे तीळ आहे, हे तीळ आता या गरम कढीपत्त्याच्या वरच मी टाकते आहे तुमच्यासमोर. हे बघा, आणि तीळ यात भरपूर घालायचे, त्यामुळे दोन चमचे तीळ मी यामध्ये तुमच्यासमोरच घातले आहे. आता आपल्याला या चिवड्याच्या हिशोबाने यात घालायचं आहे. हा चिवडा जेवढा आहे त्या हिशोबाने मी हे माझं मीठ घेतलं आहे. हे मीठ मी एवढंच टाकलं आहे, रंग यावा म्हणून अगदी हळद अशी, कारण जास्त नाही आणि तसे ते पोहे पिवळेच असतात. तर या छोट्या चमच्याने म्हणजे तुम्ही दोन चुटकी घाला कारण. आणि हा आहे माझ्याकडे चाट मसाला. हा चाट मसाला मात्र एक आणि अर्धा चमचा मी यात चाट मसाला घालते आहे. पिठी साखर मात्र मी एक दोन दोन चमचे मी घालणार आहे. धणे पावडर एक आणि दोन, जिरा पावडर एक चमचा, आणि हा भरपूर तिखट असतो त्यामुळे एक, दोन आणि तीन हे घातलं आहे. त्यानंतर यामध्ये मी घातली आहे शोप. शोप मी दोन चमचे सोप घातले. आणि आता हे बघा, हा अगदी कमी चिवडा आहे आणि काय होतं, लिमसट फार तीव्र असतं, त्यामुळे मी अक्षरशः हे एक चिमूट लिमसट यामध्ये घातलं आहे. आता हा मसाला मी दळून आणते आणि मग आपण आपला चिवडा कालवू. हा बघा, हा मसाला मी दळून आणला आहे, खूप बारीक नाही दळला आहे. आणि आता हा मसाला मी यामध्ये काढून घेते. मसाल्याचाही छान वास येतोय. आता बघा, हा तुम्हाला चिवडा दिसत असेल तर हा अगदी थोड्या प्रमाणात आहे. तर आपण काय करायचं, हा जो छोटा स्मॉल स्पून आहे हा एवढा एक स्पून यामध्ये मसाला आपण घालणार आहोत. पण हा मसाला घालायच्या आधी हा चिवडा आपल्याला आणि पसरट भांड्यातच आपल्याला तो मिक्स करायचा आहे. याला चमचा किंवा हात लावून चालत नाही. आता हा जो मसाला, कारण याच्यात थोडं तेल दिसतंय, हा जो मसाला आहे हा मी याच्यावर टाकला. आता याच्यात तिखट मीठ सगळंच आहे, खूप जास्त होईल मसाला. मी आता एक चमचा टाकलं आणि हा अर्धा चमचा, ठीक आहे. आता हा आपण फक्त असाच करून घेऊ. आता सगळा मसाला लागलेला आहे, बोट घालायचं नाही यामध्ये, बघायचं सगळीकडे लागलाय का. हा फक्त आपल्याला चमच्यानेच पाहता येईल आणि हाताने वगैरे केलं तर ती पान ह्याची हा जो मक्याचा पोहा आहे हा चुरायचा प्रयत्न प्रश्न असतो, त्यामुळे आपण हे असंच करायचं. आणि थोडासा मी खाऊन बघते, माझ्या हिशोबाने चिवड्याचा वास फार खमंग येतोय. थोडा मसाला यामध्ये हवा, चिवडा जरा फिका झालाय. आणि काय होतं, खाल्ल्यावर आपल्याला पहिल्यांदा वाटतं की खूप मोठा मीठ कमी आहे, पण मीठ नंतर तरळतं, त्यामुळे एकदम मीठ टाकायची घाई करायची नाही. तर हा परत हा अर्धा चमचा मसाला मी यावर टाकते. पुन्हा एकदा थोडासा खाऊन बघणार आहे. वा, खूप उत्कृष्ट. या मसाल्यामुळे या लांबोटी चिवड्याला चव आलेली आहे. तर असा आपला हा सोलापुरी लांबोटी चिवडा तयार झाला आहे.
खूप छान झाला आहे. मी आत्ता तुमच्यासमोरच खाल्ला. कुरकुरीत, मसाल्याचं योग्य प्रमाण. प्रत्येकाने आपल्या घरी आपल्या घरचे चमचे, आपल्या घरचं जे म्हणजे कोणी लोक खूप तिखट खातात, कोणी कमी तिखट खातात, कोणाला खूप गोड जास्त आवडतं. मग आता त्या हिशोबाने गृहिणींनी ॲडजस्ट करायचं. आता मी तुम्हाला हा सोलापुरी लांबोटी चिवडा दाखवला. याच्यात सगळ्यात महत्त्वाचं असतं कढीपत्ता, तीळ. मग खोबरं असेल तर टाका, नसेल तर नका टाकू. पण डाळ, शेंगदाणे, तीळ आणि कढीपत्ता हे महत्त्वाचं आहे. आणि बाकीच्या सगळ्या पावडरी मिक्सरमधनं फिरवून तुम्ही टाकला की तुमचा लांबोटी चिवडा तयार झाला. बरं, हा काही एवढा पाऊसही बाहेर पडत असला तर चेंबत नाही, हा अगदी कुरकुरीत राहतो. तर धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छे कमेंट्स ज़रूर ज़रूर भेजिए. धन्यवाद.